हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो. रुटीन आहे सकाळचं शुक्रवारचं, तर थोडंसं आज आज खूप खूप छोटा व्हिडिओ शूट केलेला आहे ताईनो, त्यासाठी सॉरी असावी. हे सकाळचं उंबरठ्याचं हळदीचं लेपन, रांगोळी, पूजा वगैरे झाली होती आणि नंतर मग काम वगैरे करून आहे ना तुम्हाला तुळशी आईचं पण दर्शन दिलेलं आहे, म्हणजे तुळशी मातेचं, ते बघू शकता. छान अशी तुळस आलेली आहे, पण ना काड्या पातळ असल्यामुळे तुळशीच्या ना ते वाकलेली आहे. आणि इथं सर्व काम वगैरे झालेलं आहे. तर शुक्रवार असल्यामुळं ना खिचडी करायची आहे आणि गॅसची पण पूजा केलेली आहे, म्हणजेच अन्नपूर्णा मातेची. आणि अशा प्रकारे खिचडी वगैरे केली. एवढा काय मोठा व्हिडिओ शूट केला नाही, छोटा शूट केलेला आहे. नक्कीच व्हिडिओ आवडला तर चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ माझे बघण्यासाठी नक्कीच चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून जे मी व्हिडिओ टाकन ते तुमच्यापर्यंत सर्वात पहिले पोहोचण्यास मदत होईल. हे आहे संध्याकाळचं, तर संध्याकाळचं सांगते तुम्हाला. वाटाणा बटाट्याचं कालवण, भात आणि भाजी. आता बघा लक्षात नाही, कालचाच व्हिडिओ आहे तर भाजी पण लक्षात नाही. बरं इथं ठीक आहे, मी बघून सांगते तुम्हाला. तर भाजी होती कोबीची, कोबीची भाजी, चपाती असा. आणि तब्येत ठीक नसल्यामुळं ना मी आज पूजा वगैरे पण नाही केली, मग खीर पण नाही केली मी. म्हणलं आता तब्येतच ठीक नाही तर पूजा वगैरे नाही मांडली होती, मग खीर वगैरे पण नाही केली. कसं बसं स्वयंपाक केला. नाना सारखं सारखी ताईनो तब्येतच खराब होत आहे, माहीत नाही काय झालं आहे. डॉक्टरकडे गेलं तरी आराम होत नाही, म्हणून मी मेडिकलचीच गोळी आणून परत दिवशी म्हणजे काल खाल्ली तर आराम आल्यानंतर परत तसंच होतं आहे. सर्दी खोकला पण झालेला आहे, साथ चालू आहे बघा आता, सर्दी खोकला, अंग वगैरे दुखणं. तर इकडं पण आमच्या इकडं पण तेच साथ चालू आहे. तर मलाही झालेलं आहे सर्दी खोकला. असं व्हिडिओ नक्कीच आवडला तर लाईक करा. चला भेटू अशा एका छानशा व्हिडिओसोबत.